दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी शके पंधराशे एक्क्याऐंशी रोजी शिवाजी महाराजांनी प्रतापगडाखाली अफजल खानाचा वध केला आणि पुढील पंधराच दिवसात कोल्हापूरपर्यंतचा एकशे पन्नास मैलाचा प्रदेश पादाक्रांत केला. त्याच्याच पाठोपाठ अठ्ठावीस डिसेंबर रोजी रुस्तुमे जमान आणि फाजल खान या आदिलशाही सरदारांना सुद्धा कोल्हापूरजवळ शिवाजी महाराजांनी धूळ चारली. याच दरम्यान नेतोजी पालकरांनी आपल्या सैन्यासह आदिलशाही अगदी खिळखिळी करून सोडली होती. त्यांनी अगदी विजापूरपर्यंत मजल मारली होती. आदिलशहा या सगळ्यामुळे अगदी हवालदिल झाला होता आणि महाराजांचे काय करावे हे त्याला समजेनासे झाले होते. त्याने बादशहा औरंगजेबाकडे मदत मागितली आणि आपला कर्नूलचा सरदार सिद्दी जोहर, ज्याने हल्लीच त्याला आपल्याला कामगिरी सोपवावी असे सांगितले होते, त्याला महाराजांवर पाठवले. औरंगजेबाने तख्तप्राप्तीसाठी उत्तरेत जाताना अगदी नाईलाजास्तव आदिलशहा आणि शिवाजी महाराजांबरोबर जुळवून घेतले होते, कारण त्याला या सगळ्याच्या वेळी दक्षिणेमध्ये शांती हवी होती. परंतु औरंगजेबाची पाठ फिरताच महाराजांनी त्यानेच दिलेल्या सनदेचा उपयोग करून तळ कोकणामध्ये खंडणी वसूल करायला सुरुवात केली. यामुळे औरंगजेब आधीच चिडला होता. त्यातूनच आदिलशहाने केलेल्या मदतीच्या याचनेमुळे त्याला आयतीच संधी साधून आली. या सुवर्ण संधीचा फायदा घेत त्याने आपला दख्खनचा सुभेदार शाहिस्तेखान यास महाराजांचा बंदोबस्त करण्याचे फरमावले. त्याने यापूर्वी दिलेल्या सनदेनुसार महाराजांना वसुली करू न देणे आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल करणे आणि त्याचबरोबर आदिलशहा आणि कुतुबशहा यांनाही धमकावून खंडणी वाढवून घेण्याबद्दल सांगितले. पण वरकरणी मात्र त्याने आदिलशहाच्या विनंतीनुसार आपण शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी शाहिस्तेखानाची रवानगी केली आहे असे भासवले. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवरील MazeShivray या शिवचरित्र मालिकेतील पुढच्या भागात आपले स्वागत. पुढील काही भागांमध्ये आपण शाहिस्तेखानाची स्वराज्यावरची स्वारी याच्याबद्दल माहिती घेऊया. अमीर उल उमरा नवाब बहादूर मिर्झा अबू तालिब शाहिस्तेखान, यामध्ये अबू तालिब एवढेच त्याचे नाव, बाकी सगळ्या त्याच्या पदव्या. हा शाहिस्तेखान औरंगजेबाचा अत्यंत जवळच्या नात्यातील आणि अत्यंत विश्वासाचा असा उमराव.
औरंगजेबाला दिल्लीचे तख्त मिळवून देण्यामध्ये याचा सिंहाचा वाटा होता. जहांगीरची बायको नूरजहाँ ही शाहिस्तेखानाची आत्या होती, तर शहाजहानची बायको म्हणजे मुमताज महल औरंगजेबाची आई ही शाहिस्तेखानाची सख्खी बहीण होती. या नात्याने शाहिस्तेखान औरंगजेबाचा मामा होता. शाहिस्तेखानाची दुसरी बहीण जाफर खानाला दिली होती, जो मोगली दरबारामध्ये मुख्य वजीर होता. असा हा शाहिस्तेखान म्हणजे बादशहाची दुसरी प्रतिमाच असलेला नवाब स्वराज्यावर चालून येत होता. तो दक्षिणेचा पूर्ण माहितगार होता. त्याच्यासमोर महाराजांचे बळ अगदीच तोकडे होते. अशा शाहिस्ते खानाने औरंगजेबाच्या आज्ञेनुसार प्रचंड मोहिमेची आखणी सुरू केली. शाहिस्ते खानाबरोबर सत्याहत्तर हजार घोडदळ, हत्ती, घोडे, उंटावरील तोफखाना आणि अगणित पायदळ निघाले. त्याच्याबरोबर फरसखान्याचे म्हणजेच तंबू आणि बिछाईती वाहून नेणारे शंभर हत्ती तर चारशे भांडते हत्ती होते. याखेरीज बाजार बुणगे, दारुगोळा, खेचरे, सामान वाहून न्यायचे गाडे अमर्याद साहित्य होते. खानाने आपल्याबरोबर बत्तीस कोटीचा खजिना सुद्धा घेतला होता. शाहिस्ते खानाचा मुक्काम पडे त्यावेळी दोन गाव लांब आणि एक दीड गाव रुंद एवढी जागा त्याच्या लष्कराने व्यापली जाई. औरंगजेबाने खानाबरोबर अनेक कर्तृत्ववान सरदार दिले होते. शम्स खान, नामदार खान, गयासुद्दीन खान, सुलतान मिर्झा, लोधी खान, दिलावर खान, ख्वाजा भडंग, ख्वाजा सुलतान, सिद्धी फतेह, फतेह जंग, कारतलब खान, गाझी खान, त्याचबरोबर भावसिंग, किशोर सिंग, श्याम सिंग, राजा गिरिधर मोहन, प्रद्युम्न अनिरुद्ध पाचवा पुरुषोत्तम, सहावा गोवर्धन, राजसिंग हाडा, बिरामदेव, रामसिंग, रायसिंग, शिसोदे, अमरसिंग आणि मराठ्यांमधील जिवाजी, परसोजी, बाळोजी, त्र्यंबकजी, शरीफजी भोसले, सुर्जी गायकवाड, दिनकरराव काकडे, त्र्यंबक आनंद, दत्ताजी खंडागळे, दत्ताजी रुस्तमजी जाधवराव, रंभाजी पवार आणि माहूरची रायबागन म्हणजेच माहूरच्या उदाराम पवाराची विधवा बायको, तिचे भाऊ कृष्णराज आणि चंद्रराज, सर्जेराव घाटगे, कमळोजी कोकाटे एवढी सगळी नावे शिवभारतामध्ये येतात. म्हणजेच शाहिस्ते खानाबरोबर पठाण, उझबेगी, सिद्धी, राजपूत, मराठे सर्व जातींचे सरदार होते. आणि विशेष म्हणजे महाराजांच्या जवळच्या नात्यातील आईच्या आणि वडिलांच्या नात्यातील भोसले आणि जाधवराव ही मंडळी सुद्धा अग्रेसर होती. स्वतः शाहिस्तेखानाचे वैभव काही औरच होते. कास्मोदिगार या फ्रेंच प्रवाशाने त्याच्या छावणीचे वर्णन करताना म्हटले आहे, या अभिमानी उमरावाजवळ दोन लष्करी तंबू होते. प्रत्येक तंबू वाहून नेण्यासाठी तीनशे हत्ती लागत. पुढच्या मुक्कामावर दुसरा तंबू आधीच ठोकून तयार असे. या तंबूमध्ये निवासाची तसेच इतर खोल्यांची व्यवस्था होती. या तंबूतील सदर साठ फूट लांब आणि तीस फूट रुंद होती. सदरेच्या मागे शय्यागृह आणि खाजगी खोल्या फुलांनी युक्त अशा बगीचांनी सजवल्या होत्या. हेही फुलझाडे कुंड्यांमधून वाहून नेली जात. ती विलोभनीय इतकी होती की जणू काही नैसर्गिक फुलबागच फुलली आहे. अशा प्रचंड तयारीने शाहिस्तेखान अठ्ठावीस जानेवारी सोळाशे साठ रोजी औरंगाबादहून निघाला. तो अकरा फेब्रुवारी सोळाशे साठ रोजी अहमदनगरला आला. पंचवीस फेब्रुवारीला तो नगरहून कूच करून तीन मार्च रोजी त्याने भीमा ओलांडून स्वराज्यात पाऊल ठेवले. स्वराज्यातील दौंड जवळील सोनवाडी या गावी तो पोचला. याच दिवशी सिद्दी जोहर चालून आल्यामुळे महाराज मिरजेचा वेढा उठवून पन्हाळ्यावर आश्रयाला गेले होते, हे आपण मागे पाहिले. आपल्या सर्व सरदारांसहित शाहिस्तेखान स्वराज्यात घुसला आणि मोगली विध्वंस सुरू झाला. देवळे फुटू लागली, गावे उजाड होऊ लागली, जाळपोळ, लुटालूट आणि कत्तली यांनी स्वराज्य भरडले जाऊ लागले. असा विध्वंस करत खान सोनेवाडीवरून पुढे सरकून सुप्याला आला. खान सुप्याला आलेला पाहताच मराठ्यांनी सुपेची गढी रिकामी केली आणि ते तिथून निसटले. पाच एप्रिल सोळाशे साठ रोजी शाहिस्तेखान बारामतीला पोहोचला. तेथे आपले काही लोक ठेवून सोळा एप्रिल रोजी तो पुणे परगण्यातील होळ या गावी आला. तिथे दोन दिवस मुक्काम करून तो शिरवळ येथे पोहोचला. शिरवळमधील सुभान मंगळ त्यांनी एका फटक्यात काबीज केला. तेथे थोडी फौज बंदोबस्ताला ठेवली. शिरवळवरून राजगड अगदीच दहा कोसावर होता. राजगडावर मासाहेब होते. आजूबाजूला आणखीनही चार किल्ले होते. तिथे मराठे एकत्र जमून आपल्यावर हल्ला करण्यासाठी दबा धरून बसले आहेत असे त्याला कळाले. त्याने शमसुद्दीन खान, राव भावसिंग, सर्जा खान आणि मीर अब्दुल यांना मराठ्यांवर चालून जाण्यासाठी पाठवले.
ते मराठ्यांचा माग काढत गेले खरे, पण मराठे त्यांच्या हाती लागले नाहीत आणि त्यानंतर त्यांनी राजगडाभोवतीची काही गावे उद्ध्वस्त केली, तिथे जाळपोळ केली. परंतु दुसऱ्याच दिवशी मराठ्यांनी त्याच्या थेट छावणीवरच हल्ला चढवला. राव भावसिंगाने तो कसाबसा परतवून लावला, पण या हल्ल्यामुळे शाहिस्तेखान शिवापूरला आणि शिवापूरहून सासवडला निघाला. तो सासवडला पोहोचल्यावर मराठ्यांनी पुरंदरवरून त्याच्यावर हल्ले चढवले. मराठे अकस्मात येत हल्ला करत आणि पसार होऊन जात. महाराज अजूनही पन्हाळ्यावर अडकूनच असल्यामुळे जिजाऊ मासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मराठे जिद्दीने झुंजत होते. जमेल तिथे जमेल तसे अकस्मात धाडी घालून खानाची फौज कापाकापी करून ते निसटून जात होते. वारेमाप विध्वंस करत चाललेला खान आणि तरीही जिद्दीने मधून मधून त्याला असे फटके देत मराठे, असा हा प्रकार चालू होता. अखेर पावलोपावली संघर्षाला तोंड देत मुंगीच्या पावलाने खान पुण्याला पोचला. साधारण नऊ ते दहा मेचा हा सुमार असावा. पुण्यात त्याला फारसा प्रतिकार झाला नाही. पुणे लगेचच त्याच्या ताब्यात आले. मुठेच्या किनारी खानाने औरस चौरस छावणी टाकली आणि खासा खान महाराजांच्या लाल महालात डेरा देऊन राहिला. पुणे प्रदेश उद्ध्वस्त होऊ लागला. लोक परागंदा झाले. जिजाऊ साहेबांची तगमग सारखी सुरू होती. त्यांचे अर्धे लक्ष स्वराज्यातील या गांजलेल्या निष्पाप प्रजेकडे, तर अर्धे लक्ष लागले होते पन्हाळ्यात वेढल्या गेलेल्या शिवबांकडे. सिद्दी जोहरने पन्हाळगडावर वेढा पक्का आवळला होता आणि त्याच वेळी शाहिस्तेखान वीस हजार पेक्षा जास्त फौज घेऊन चाकणला आला. पुण्यापर्यंतच्या खडतर प्रवासामुळे त्याने डोंगरी भागाचा धसका घेतला होता. त्यामुळे त्यांनी किल्ले जिंकून घेण्याचा नाद सोडून स्वराज्यातील मुलूख ताब्यात आणण्याची रणनीती आखली होती. आल्या आल्या त्याने चाकणवर हल्ला केला, पण चाकणचे मराठे पळून गेले नाहीत. त्यांनी FirangojiNarsala याच्या नेतृत्वाखाली संग्रामदुर्गवरून कडवा प्रतिकार चालू केला. Sangramdurg एक छोटा भुईकोट किल्ला, मुख्य तटबंदी बरोबरच एक छोटा खंदक जो पाण्याने भरला होता आणि मुख्य दरवाजाला संरक्षण देण्यासाठी त्याच्याच पुढे आणखीन एक दुसरी तटबंदी होती.
गडाचा घेरा साधारण पन्नास ते साठ एकर एवढाच असावा. गडावर पाचशे ते सहाशे एवढीच शिबंदी होती. एकवीस जून सोळाशे साठ रोजी शाहिस्तेखानाच्या वीस हजार फौजेने चाकणच्या या संग्रामदुर्गाला वेढा घातला. आतमधील सहाशे सातशे मावळे लढाईसाठी तयार झाले. गडामध्ये धनधान्य, दारुगोळा पुष्कळ होता. मराठ्यांनी तोफा, बंदुकांचा मारा सुरू केला व रात्री मोगल सैन्यावर ते छापा घालून त्यांनी किल्ला भांडता ठेवला. पुण्यापासून चाकणपर्यंतचा संपूर्ण प्रदेश मोगली सैन्याने व्यापला होता. त्यामुळे कुठूनच मराठ्यांना चाकणला मदत करणे शक्य नव्हते. फिरंगोजी आणि त्याच्या माणसांनी पूर्णतः एकाकी झुंज चालू केली होती. खासा शाहिस्तेखान आपल्या शिपायांसह छावणी ठोकून बसला. FirangojiNarsala आपल्या मावळ्यांसह झुंज देतच होते. एक, दोन, तीन, चार, पाच दिवस उलटले. शाहिस्ते खानाला वाटले होते की आपण एका फटक्यात हा किल्ला जिंकून घेऊ, पण झाले उलटेच. मराठ्यांनी विलक्षण चिवटपणे झुंज मांडली. मराठे तटावरून दारूचे बाण फेकीत, तोफा, बंदुका यांचा मारा करीत व मोगलांचे एक पाऊल पुढे येऊन देत नसत. रात्री अचानक दिंडी दरवाजातून बाहेर पडत आणि मोगली मोर्चांवर तुटून पडत. मोगल सावध होईतो परत गडात पळून जात. त्यातूनच पाऊस पडत असल्यामुळे मोगलांना बाहेर पडणेही मुश्किल झाले. शाहिस्ते खानाचा अंदाज साफ चुकला. महिना झाला तरी सुद्धा संग्रामदुर्ग हार मानत नव्हता. शाहिस्तेखान खूपच चिडला. त्याने चाकणचा वेढा अजून जास्त आवळला. याच दरम्यान महाराज दिनांक तेरा जुलै सोळाशे साठ रोजी सिद्दी जोहरच्या वेढ्यातून निसटून विशाळगडी पोहोचले. कुठलाच उपाय चालत नाही हे पाहून शाहिस्ते खानाने ईशान्येच्या बाजूकडून गुप्तपणे एक भुयार संग्रामदुर्गाच्या बुरुजापर्यंत खोदले. भुयाराचे काम पूर्ण झाले, पण मराठ्यांना याची कल्पना आली नव्हती. ते चिवटपणे झुंजतच राहिले होते. पंचावन्नावा दिवस उजाडला. शाहिस्ते खानाने या गुप्त भुयारामध्ये दारू भरली आणि चौदा ऑगस्ट सोळाशे साठ रोजी दुपारी तीनच्या सुमारास शाहिस्ते खानाने इशारा देताच सुरुंगाची बत्ती पेटली. सुरुंग पेटला आणि अकस्मात प्रचंड असा स्फोट होऊन बुरुज हवेत उडाला. बुरुजावरील पाच पन्नास मराठे आणि दगड विटाही उंच आकाशात फेकले गेल्या.
बुरुजाला मोठे खिंडार पडले. खिंडार पडलेले पाहून मोगलांना स्फुरण चढले. शाहिस्तेखान स्वतः एका मोर्चावरील दमदम्यावर उभा राहून मोगली सैन्याला प्रोत्साहन देत होता. त्यांना आता वाटले की आता आपण लगेचच किल्ला जिंकू. मोगली सैन्य विजयाच्या आशेने संग्रामदुर्गावर तुटून पडले. बुरुज उडालेला असूनही मराठे भयभीत झाले नाहीत. त्यांनी ताबडतोब बुरुजाच्या खिंडाराच्या पाठीमागे मातीची एक भिंत उभी केली आणि तिच्या आडोशाने मराठे बाण, गोळे आणि दगड यांचा प्रचंड मारा करून मोगली सैन्याला पुन्हा एकदा थोपवून धरू लागले. मराठ्यांचा आवेश इतका विलक्षण होता की त्यापुढे कितीतरी पटीने जास्त असलेल्या मोगली सैन्याचीही मात्रा चालेना. मोगली सैन्याला त्या दिवशी ती भिंत पार करणे शक्य झाले नाही. मराठ्यांचे शौर्य आणि निर्धार अकल्पनीय होते. अवघ्या चारशे जणांनी वीस हजारपेक्षा जास्त सैन्याला समोरासमोरील युद्धातील बारा तासापेक्षा जास्त वेळ थोपवून धरले होते. एवढे सैन्य असतानाही पुढे जाता येईना आणि मागे जाण्याची लाज वाटू लागली अशा परिस्थितीमध्ये मोगल सापडले होते. त्यांनी प्रयत्नाची शिकस्त केली, पण मराठ्यांनी त्या पूर्ण दिवशी संग्रामदुर्ग हातचा जाऊ दिला नाही. दुसरा दिवस म्हणजेच बुधवार पंधरा ऑगस्ट सोळाशे साठ उजाडला. उगवत्या सूर्याबरोबर मोगलांनी पुन्हा पूर्ण ताकदीनिशी किल्ल्यावर धाव घेतली. हजारोच्या संख्येने मोगली सैन्य संग्रामदुर्गामध्ये शिरले. अजूनही मराठे हार मानायला तयार नव्हते. बालेकिल्ल्याच्या आश्रयाने त्यांनी आता कडवा प्रतिकार चालू ठेवला होता, परंतु बरेच मावळे आता कामी आले होते आणि त्यामुळे त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली होती. मराठ्यांनी एकूण दोनशे अडुसष्ट सैनिक मारले, साधारण सहाशे सैनिक जखमी केले. सतत पंचावन्न दिवस मराठ्यांनी शाहिस्तेखानाला संग्रामदुर्गाच्या जवळही फिरकून दिले नव्हते, परंतु आता पराक्रमाची शर्थ व प्रयत्नांची शिकस्त करूनही मराठे झुंज देऊ शकत नव्हते. संपूर्ण संग्रामदुर्ग मोगली सैन्याने व्यापला होता आणि अखेर फिरंगोजींनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखले आणि तलवार खाली ठेवली. भाऊसिंगाच्या मदतीने त्यांनी किल्ला शाहिस्तेखानाच्या ताब्यात दिला आणि मराठी सैन्य महाराजांकडे निघून गेले. शाहिस्तेखानाची पहिल्याच लढाईमध्ये चांगलीच दमछाक झाली. पाच सहाशे मावळ्यांनी पंचावन्न दिवस संग्रामदुर्ग वीस हजार सैन्याच्या समोर लढवला ही खूप मोठी गोष्ट होती. तरीही उसने अवसान आणून शाहिस्तेखानाने ही आनंद वार्ता औरंगजेबास कळवली. औरंगजेबही खुश झाला. त्याने संग्रामदुर्गाचे नाव इस्लामाबाद ठेवले.
शाहिस्तेखानाने किल्ल्याची डागडुजी केली, दारुगोळा व इतर बेगमीचे सामान भरले आणि किल्ल्याची जबाबदारी उझबेक खान याच्यावर सोपवली. पुढे पावसाळा संपेपर्यंत शाहिस्तेखानाचा मुक्काम चाकणलाच होता. पंधरा ऑगस्ट सोळाशे साठ रोजी Sangramdurg पडला ही वार्ता महाराजांना कळाली. मराठ्यांनी ज्या जिद्दीने झुंज दिली होती ती अवर्णनीय होती आणि त्याचे मोल महाराज जाणून होते. चाकण शत्रूच्या हातात जाणारच होते, परंतु एक भुईकोट किल्ला जिंकण्यासाठी शाहिस्तेखानाला पंचावन्न दिवस झगडावे लागले. शेकडो माणसे मारले गेली आणि प्रचंड अशी साधन सामुग्री या कामी वापरली गेली. त्याने स्वराज्यातील डोंगरीगड किल्ले जिंकण्याच्या फंदात न पडण्याचे ठरवले आणि आपल्या रणनीतीप्रमाणे स्वराज्यातील मुलूख ताब्यात घेण्याच्या धोरणावर लक्ष केंद्रित करायचे ठरवले. त्याचा हा निर्णय हाच चाकणच्या मराठ्यांचा विजय होता आणि त्याचमुळे महाराजांनी FirangojiNarsala आणि त्याच्या मावळ्यांचा यथोचित सत्कार केला. आज इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण उंबरखिंडीमध्ये काय झाले हे पाहूया. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.